नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज चाललो होतो आम्ही पालीला खंडोबाचं देवदर्शन करण्यासाठी. तर त्याच्यासाठी आम्ही पहाटे 5ला जाणार होतो, पण आमचा प्लॅन <laughs> फसला आहे, कारण का आम्हाला म्हणजे उठणार होतो पण पृथ्वीराज रात्रभर जागा असल्यामुळे माझी ताईंची वगैरे झोप झाली नव्हती, त्याच्यामुळे आम्हाला झोप पाहिजे होती, त्यामुळे मी काय उठलेले नाही आहे. त्याच्यामुळे आता घड्याळात वाजले 10 आणि अजून आमची तयारी चाललेली आहे. नाश्ता वगैरे आम्हाला बाहेर करायचा होता, पण उठणं नाही झाल्यामुळे आई वगैरे मावशी नाश्ता बनवते. तुम्हाला मी दाखवते या. हो का, चहा बनवला इथं आईनी, सासूबाईनी मला, आयता ह्या पूनम ताई, मावशी आणि आता ही स्वीटी ताई आणि त्यांच्याकडे दिले आणि त्यांनी पोटी केली आणि ते मला सांगते यांनी पोटी केली, आता ते क्लीन तुम्हीच करायचंय. त्याच्यानंतर पप्पा पण आंघोळीला गेलेले आहेत आणि आता आमची तयारी चाललेली आहे. तर आम्ही आता थोडा वेळ म्हणजे 12 साडेबारा वाजूपर्यंत आम्ही घरातून निघणार आहे. तर गाईज ब्लॉग कंटिन्यू करा, खूप छान खूप धमाल करणार आहे आम्ही. तर गाईज चला आपण, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. Bye bye.
ह्यांना चपात्या येत नाही तरी ते करतात.
हा, तुम्हाला येते चपाती? एकदा त्यांना दाखवा तुमची चपाती काय विषय.
सगळे खायला येतील.
हा, त्यांना नाही माहिती. फायनली आता आम्ही आवरलेला आहे. विनूला खूप उशीर झाला होता उठायला, तर 12 म्हणत म्हणत वाजलेल्या आहेत 1:15 आणि फायनली आता आम्ही निघतोय. स्वीटी ताई येत आहे, त्यांची वाट पाहत आहोत. आता सगळ्यांचं झाले ऑलरेडी. आई कॉफी करत होत्या एकटींसाठी, पण मी गेले आणि तिथं पाहिलं तर मी त्यांना म्हटलं की एकटींसाठी का सगळ्यांसाठी करा, तर त्यांना मी कॉफी करायला लावली सगळ्यांसाठी. हो का, मावशी कॉफी घेऊन आलेली आहे आम्हाला सगळ्यांना, आता कॉफी पिणार आहे आणि आम्ही सगळे आता डायरेक्ट निघणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. फायनली स्वीटी पण आलेली आहे, आता ती आवरून आम्ही डायरेक्ट निघणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
तर नमस्कार मित्रांनो, मी तर रेडी झालोय. इथं बाकीचे सगळे पण रेडी आहेत.
स्वीटी ताई राहिले तर
स्वीटी ताईंचं राहिले म्हणून आम्ही आता चाललो आधीच खाली वायथवून.
एक बॅग घ्या ना.
थांब घेतो. तर ब्लॉग कंटिन्यू करा, मी तुम्हाला खाली गेल्यावरती दाखवतो बाकी.
पूनम ताई चला येते.
हे मला नका घेऊ.
अहो वहिनी काय लाजताय. आणि आमचा पैलवान उठलाय, त्याच्यामुळे त्यासाठी दूध बनवायला मम्मी थांबली वरती. तर चला आपण गाडीत जाऊ तोपर्यंत.
मस्त वारं सुटलंय आणि आम्ही चाललोय तिघं गाडीत. तर गाडी तर आमची कधीच तयार आहे, पण गाडीत बसणारी माणसंच तयार नाही.
आम्ही रेडी.
तर चला आपण गाडीत जाऊ, तोपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करा. वहिनी उघडते.
आम्ही तिघ जणच आलेलो आहे, हे आणि पूनम ताई आणि मी. हे तर अजून आलेलेच नाहीयेत. तो का विनू पुढे बसलेला आहे
आणि थोड्या वेळात मी मागे.
आणि थोड्या वेळात तो मागच येणार आहे इथं माझ्यापाशी, कारण भाऊजी गाडी चालवणार आहे. तर आता ते येणार आहेत, बघू त्यांना किती टाइम लागतोय किती नाही. ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे आणि पृथ्वी पण उठलेला आहे आणि तो खूप मला त्रास देणार आहे 100%, कारण का तो ट्रॅव्हलिंगमध्ये बिलकुल थांबत नाही. हो झालाय. तर आता ते येत आहेत, आता बघू ते कधी येतात कधी नाही. तर गाईज आपण थोडं त्यांची वाट पाहूया. फायनली हे सगळेजण आलेले आहेत, आई, मावशी, स्वीटी ताई आणि पप्पा पुढे बसलेले आहेत आणि आम्ही दोघ जण मागं का बसलो पिल्लूमुळं.
आणि मी आलो मागे.
<laughs> फायनली निघालेलो आहे देवदर्शनासाठी.
तर आम्ही थांबलो आता डिझेल भरायला. तर फायनली आम्ही पोचलोय आता पालीमध्ये, खंडोबा मंदिराच्या पार्किंगला आहे आता. पप्पा, आकाश शेठ आमचे. तर चाललो आम्ही आता
दर्शनाला.
दर्शनाला. चला पुढच्या फुटेज दाखवतो तुम्हाला आता. हे समोर मंदिराची भिंत आहे ती, गेट आहे, आतमध्ये जायचंय. तर आता आम्ही थांबलो इथं भंडारा आणि नारळ अगरबत्ती घेण्यासाठी. आमचा पृथ्वी डॉन, मम्मी पप्पा, आमचे बंधू, वहिनी, मावशी. तर फायनली आम्ही घेतलंय ताट दर्शनासाठी. आता आज जायचंय. इथं आलोय आम्ही, पण खूपच मोठी लाईन आहे आज दर्शनाला, रविवार असल्यामुळं. आता रोहिणी मॅडमचा एक नंबर आहे फ्रंट.
मला टेन्शन पृथ्वीच आहे, तो राहतोय की नाही म्हणून.
तर फायनली आम्ही लाईनीला पोहोचलोय.
तर फायनली आमचं दर्शन झालंय आणि खूप छान दर्शन झालं. बाकीचे पप्पा मम्मी इकडं थांबलेत, तिकडं आमचे आकाश शेठ आणि स्वीटी आणि मावशी ते येतात.
मावशी आणि ताई कुठे?
ते स्वीटी आली, मावशी अजून बहुतेक दर्शन घेते वाटतं. तर चला आता फोटो वगैरे काढून घेतो आम्ही, थोडे फोटो रील्स काढून घेतो, त्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करतो. चला बाय बाय. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही दर्शन वगैरे घेऊन डायरेक्ट निघालो, त्यामुळं काय ब्लॉग कंटिन्यू नाही केला, कारण की पृथ्वी खूप रडत होता आणि आत्ता पण तो रडतोय. आता आम्ही थांबलोय जेवायला, हॉटेल महाराजा म्हणून आहे साताऱ्यात बोरगावमध्ये. तर हे तुम्हाला बोर्ड दिसतील मोठे मोठे. तर आता जेवण वगैरे करून
2 चमचे टाका.
आम्ही डायरेक्ट घरी जायला निघणार आहे. तर आमच्या सोबत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर गाईस, हे हॉटेल आहे महाराजा महाराजा पॅलेस. सुंदर असं हॉटेल आहे, जेवण खूप चांगलं भेटतं इथं. आणि इथं गाडीतनं आता उतरतात हे सगळे. हा मावा होय, ही माझ्या मावशीची सून, बहिणी आमची, ही बहीण मावशी. सगळ्यांना तर भेटलाय तुम्ही याच्या आधी. चलो गाईज.
पहिली तर स्वीटी ताईंची थाळी आलेली आहे, कारण ते व्हेजिटेरियन आहेत, म्हणजे नाही आहेत पण त्यांना कधी कधी वाटतं खावं असं, येड्यांसारखं करते. तर बघा काय काय आलंय, पिठलं आणि काय काय आहे, डाळ.
मूग.
आणि आमचं काय अजून आलेलं नाहीये. नाही, चिकन थाळी, भाऊजींची सुद्धा थाळी आलेली आहे फायनली. त्यांचं अजून काहीच आलेलं नाही. आमचं आता येईन बघा.
चिकन. तर मित्रांनो, आमचं जेवण वगैरे झालंय आणि आम्ही निघालोय आता घरी जायला. तर मध्ये चहा वगैरे प्यायला आता खेड शिवापूरच्या तिकडं थांबणार आहे, त्यावेळेस ब्लॉग कंटिन्यू करू, कारण की आत्ता जेवण झालंय पण मम्मीला चहा प्यायचा आहे. तर म्हटलं आता एक तास लागेल आपल्याला खेड शिवापूरला पोचायला, मग तिकडे चहा पिऊ. आत्ताच जेवलोय. तर चला सगळे निघालेत, आता रेडी झालोय.
तर ब्लॉग कंटिन्यू करा, भेटूयात. तर गाई, जेवण झाल्यानंतर असलं ताणून झोपलो होतो सगळे गाडीत. फक्त माझ्या मोठ्या भाऊच जागा होता, त्यांनी गाडी आणली घरापर्यंत. आणि हा ब्लॉग आता इथंच एंड करतो. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.